बरोबर.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी सातपूर शिवजन्म उत्सव समितीच्या अध्यक्षांची आणि कार्याध्यक्षांची आणि कार्यकारिणीची ते निवड या ठिकाणी झालेली आहे. मी त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सलग 9 वर्ष सातपूर शिवजन्मोत्सव समिती अत्यंत चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी राबवते आणि याही वर्षी युवकांसाठी रोजगार मेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा ज्याच्यातून माध्यमातून त्या ठिकाणी असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण व्हावं, त्यांच्या कार्याची खऱ्या अर्थाने ओळख व्हावी म्हणून वेगवेगळ्या स्पर्धा त्या ठिकाणी केलेल्या आहेत. मग महानाट्य असेल, शिवजन्मोत्सव कार्यक्रम असेल, पालखीचा कार्यक्रम असेल, अशा अनेक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी शिवजन्मोत्सव समितीने त्या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्व सातपूर परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी सहभागी व्हावं. मी सर्व शिवजन्मोत्सव समितीच्या सर्व नूतन कार्यकारिणीचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
जय शिवराय. कायम आमच्या सोबत असणारे रंजन भाऊ ठाकरे, आम्ही यांच्याकडे आलो, त्यांनी आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो. त्यांचे गेल्या 9 वर्षापासून आम्हाला कायम सहकार्य लाभलेलं आहे आणि यापुढे राहील अशी अपेक्षा करतो आणि त्यांचे धन्यवाद.